महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, जुलै महिना आलेला आहे आणि आपणा सर्वांना माहीत आहे की जे शासकीय कर्मचारी असतात की त्यांना जुलै महिन्यामध्ये 3% increment जी आहे ती बेसिकवर देण्यात येते. तर यासाठी मी एक calculator बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपलं जुनं बेसिक टाकून आपण आपलं जे increment आहे 3% किती पगारवाढ होणार आहे याचे जे calculator आहे ते मी बनवलेलं आहे आणि ते या व्हिडिओच्या मार्फत मी आपणासमोर आणत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला एक मोर ऑप्शन दिसेल, ठीक आहे. या मोर ऑप्शनवरती मित्रांनो क्लिक करण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की या चॅनलवरती मी नेहमी वेतनवाढ असतील किंवा increment किंवा आणखीन ज्या वेतनासंदर्भातल्या ज्या बातम्या आहेत ना त्या मी नेहमी पब्लिश करत असतो. म्हणून तुम्ही हा जो Technical Teacher channel पाहतात या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी जे नोटिफिकेशनचं आयकॉन आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी ऑन करायलाही विसरू नका. तसेच या व्हिडिओलाही लाईक करा. तुमचे लाईक आणि सबस्क्रिप्शन हे काय करतात की मला नवीन नवीन calculator फ्री calculator जे आहेत ते आपणासमोर आणण्यासाठी जी चेतना आहे ती मला देत असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी एक मोर ऑप्शन आहे, त्या मोर ऑप्शनवर क्लिक करा. मित्रांनो, एक व्हॉट्सअपवरती मी बातमी पगाराची हा एक चॅनल चालवतो, ठीक आहे. त्याच्यावरतीही तुम्हाला वेतनाच्या ज्या बातम्या आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर या ठिकाणी आणखीन एकदा मोरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुमचं ते व्हॉट्सअपमध्ये इथं व्ह्यू चॅनल म्हणून आहे, व्हॉट्सअपवरती तुम्ही ज्यावेळेस ओपन कराल ना तर त्यावेळेस तुम्ही त्या याला या ठिकाणी फॉलोचं एक बटन आहे, त्या फॉलोच्या बटनालाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला बातमी पगाराची हा जो चॅनल आहे हा तिथेही तुम्ही यूज करू शकाल, म्हणजे त्या ठिकाणीही तुम्हाला त्याचे अपडेट्स जे आहे दोस्तो मिळणार आहे. तर या ठिकाणी मी काय करतो, क्लोज करतो, थोडंसं पाठीमागे येत आहे. तर या ठिकाणी कॅल्क्युलेटरची लिंक आहे, web.client अशा प्रकारची लिंक आहे, त्या लिंकवरती तुम्ही टॅप करा. टॅप केल्यानंतर ब्राउझर जर त्यांनी मागितला कोणत्या ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे तर ब्राउझर द्या किंवा डायरेक्ट यूट्यूबवरती सुद्धा ही लिंक अशा प्रकारे ओपन होणार आहे. तर या ठिकाणी वेतनवाढ अशा प्रकारे एक मी calculator बनवलेला आहे, ठीक आहे. 1 जुलै वार्षिक वेतनवाढ अशा प्रकारे आहे. या ठिकाणी तुमचं बेसिक आहे, ते बेसिक तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता, ठीक आहे. 4100 हे माझं बेसिक आहे. तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे कीबोर्डचा वापर करून वेगळे आपलं जे कॅल्क्युलेशन आहे ते या ठिकाणी घेऊ शकता. ओके, महागाई भत्ता 46 आहे. मित्रांनो, जर समजा महागाई भत्ता वाढला, 50% महागाई भत्ता होणार आहे. जर महागाई भत्ता जर वाढलाच तर या ठिकाणी त्याचंही calculator तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटेल, म्हणून चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. सध्या तरी 46% मी काढलेलं आहे, जर 50% झालं तर मी नक्की अपडेट करेल यामध्ये. या ठिकाणी वाहन आणि प्रवास भत्ता जो आहे तो 1350 मी टाईप केलेला आहे, तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता, ठीक आहे, किंवा कमी जास्त करू शकता. मी इथं NPS धारक आहे, होय. तुम्ही जर नाही असाल तर नाही निवडा, या ठिकाणी मी होयच ठेवणार आहे. आणि हे सॉफ्टवेअर मी कसं बनवलेलं आहे, हे वेब ॲप्लिकेशन कसं बनवलं आहे याचा एक व्हिडिओ मी या ठिकाणी या तुम्ही ज्या ठिकाणी माऊस कर्सर पाहताय त्या ठिकाणी टॅप करून पाहू शकता, तुम्ही हे स्वतःचं calculator बनवू शकता.
तर मित्रांनो, ही माहिती अशी भरल्यानंतर या ठिकाणी गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. गो बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचं कॅल्क्युलेशन क्षणार्धात होणार आहे. तर माझं मूळ वेतन जे होतं ते 4100 होतं, ओके. आणि 1 जुलै नंतरचं जे वेतन आहे ते तुम्हाला या ठिकाणी खाली दाखवणार आहे. 42,300 मला increment नं माझं बेसिक बदलणार आहे. बाकी सगळं कॅल्क्युलेशन आहे की या ठिकाणी महागाई भत्ता जो आहे त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन केलेलं आहे, घरभाडं याप्रमाणे केलेलं आहे. जर या ठिकाणी महागाई भत्ता 50% झाला तर तुमचं घरभाडंसुद्धा या ठिकाणी काय होणार आहे, 1, 2 आणि 3 टक्क्यानं, म्हणजे ग्रामीणसाठी 1 टक्क्यानं वाढणार आहे. जे ज्यांना आता 16 भेटते त्यांना ते 2 टक्क्यानं वाढणार आहे, ज्यांना 27 भेटते त्यांना 3 टक्क्यानं हे वाढणार आहे. तर अशा प्रकारे हे सगळं कॅल्क्युलेशन आहे आणि शेवटी एक फरक तुम्हाला पाहायला भेटेल या ठिकाणी 2105 अशा प्रकारचा फरक जो आहे तो पडत आहे. ठीक आहे. तर हे सॉफ्टवेअर जर मित्रांनो तुम्हाला आवडलेलं असेल ना आणि या ठिकाणी जर तुम्हाला आणखीन सॉफ्टवेअर हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या बटनावरती तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुमचं जे यूट्यूब आहे ते ऑटोमॅटिक ओपन होईल आणि यूट्यूबवरती हा Technical Teacher channel जो आहे तो या ठिकाणी मी सबस्क्राईब केलेला आहे म्हणून सबस्क्राईब दाखवतोय. तुम्ही नसेल केलेलं तर त्या ठिकाणी सबस्क्राईबवर क्लिक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.